एका दाखल असलेल्या गुन्ह्यात अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी अर्ज केलेल्या ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना आज मालेगाव येथे दिलासा मिळालाय. मालेगाव जिल्हा आणि सत्र न्यायालयाने अंधारे यांना अटकपूर्व जामीन मंजूर केली आहे. याबाबत आदेश न्यायाधीश एस यू बघेले यांनी दिलाय. मालेगाव येथे अमन परदेशी यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्या विरोधात पोलीस तक्रार केली होती. या तक्रारीमध्ये परदेशी यांनी सुषमा अंधारे यांनी हिंदू देवदेवतांचा अपमान केल्याचं म्हटलं होतं. पोलिसांनी त्यांची शहानिशा करत अंधारे यांच्यावर मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधायक कायद्याअंतर्गत कलम दोनशे पंच्याण्णव अ नुसार गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणात अटक टळावी यासाठी सेना नेत्या सुषमा अंधारे यांनी मालेगाव कोर्टात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. त्याच्यावर सुनावणी झाली. न्यायाधीश एस यू बघेले यांनी सुषमा अंधारे यांच्या अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केलाय. आता त्या अंतरिम जामिनासाठी लवकरच मालेगाव येथे येतील अशी शक्यता वर्तवली जाते. Bureau report, Saprem Marathi.